नमस्कार, मी प्रीती, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. प्राची फॅशनमध्ये धमाकेदार मान्सून सेल चालू आहे आणि त्याचं आपण एक कलेक्शन बघितलंच आहे. तर आता आपण दुसरं कलेक्शन बघणार आहोत. त्याच्यामध्ये काय काय व्हरायटीज आहेत आणि कुठल्या कुठल्या साड्या आहेत ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, प्राची फॅशनच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आपल्याकडे मान्सून सेल लागलेला आहे. 1 जूनपासून ते 15 ऑगस्टपर्यंत आपला मान्सून सेल आहे. तर तुम्ही प्राची फॅशनमध्ये नवीन नवीन कलेक्शन आलं आहे. फ्रेश मालावरती तुम्हाला सेल लागलेला आहे. प्राची फॅशनमध्ये तुम्हाला 10 ते 15% काही पीसवरती 50% पण डिस्काउंट आहे आणि खूप सारे कलेक्शन आहे. हे एक पॅटर्न तुम्ही पाहू शकता, सुंदर असं पॅटर्न तुमच्यासमोर आहे, पाहू शकता. ऑल ओव्हर भरलेली साडी आहे, कॉन्ट्रास्ट पदर आहे, पूर्ण भरलेली साडी जे करून मार्केटला 600-700ला विकतात. आपल्या प्राची फॅशनमध्ये फक्त 300 रुपयाला. या भावामध्ये तुम्हाला कोणीही देणार नाही. मान्सून सेल धमाका ऑफरमध्ये ही साडी आपण ठेवलेली आहे, पाहू शकता तुम्ही. यामध्ये 10 ते 15 तुम्हाला डिझाईन पाहायला भेटतील, त्याप्रमाणे तुम्हाला कलर्स पण बघा, 6, 7, 8 कलर तुम्हाला यामध्ये बघायला भेटतील. फक्त 300 रुपये प्राची फॅशनमध्ये मान्सून धमाका ऑफर सेलमध्ये 1 जूनपासून ते 15 ऑगस्टपर्यंत तुम्हाला ह्या भावामध्ये ही वस्तू तुम्हाला पाहायला भेटेल. आणि पाहू शकता तुम्हाला यामध्ये गिफ्ट पॅकिंग पण सुंदर आहे, छान असं गिफ्ट पॅकिंग, कुणाला गिफ्ट द्यायची असेल तर सुंदर असं गिफ्ट पॅकिंग पण आहे. पोस्टर पण पाहू शकता, सुंदर असा पोस्टर आहे, त्यावरती प्रत्येक साडीवरती पोस्टर पाहायला भेटेल. ऑल ओव्हर भरलेली साडी आहे आणि फक्त 300 रुपयाला प्राची फॅशनमध्ये. 10-15 डिझाईन आहेत, 6-7 कलर्स पण प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. तर तुम्ही लवकरात लवकर प्राची फॅशनला या आणि सेलचा लाभ घ्या. त्यामध्ये तुम्ही हे पण पॅटर्न पाहू शकता, सुंदर असं पॅटर्न आहे, हे बघा पाहू शकता. तुम्हाला बॉर्डरवरती पण फॅन्सी बॉर्डरचं काम केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. त्यामध्ये पदर असा सेल्फ टाईपमध्ये पदर दिलेला आहे, ऑल ओव्हर भरलेली साडी पाहू शकता. पोस्टर पण पूर्ण भरलेली साडी आहे अशी. ही फक्त तुम्हाला प्राची फॅशनमध्ये फक्त 350ला आहे, प्राची फॅशनमध्ये ऑफर सेलमध्ये पाहू शकता तुम्ही. आता तुम्हाला पोस्टर दाखवला तो कलर हा, हे पाहू शकता, कलर पण सुंदर असा कलरचा आहे. हे बघा फॅन्सी बॉर्डर दिलेला आहे, पदर पण पाहू शकता, पदराला बारीक काम केलेलं आहे. बॉर्डर पण पाहू शकता, सुंदर अशी बॉर्डर आहे, हे पाहू शकता बॉर्डर पूर्ण साडी भरलेली आहे. 350ला एवढी भरलेली साडी कोणीही देणार नाही तुम्हाला. ही साडी जशी बघायला जाल तुम्ही पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी तुम्हाला 800 ते 1000ची साडी वाटते, अशा टाईपमधली साडी आहे ती फक्त प्राची फॅशनमध्ये 350 रुपयाला. आणि त्यामध्ये तुम्हाला गिफ्ट पॅकिंगला पण छान असं गिफ्ट पॅकिंगला थैली पण दिली जाईल. आणि या साडीमध्ये तुम्हाला कलर्स पण पाहायला भेटतील, छान छान असे कलर्स आहेत, कलर पण पाहू शकता, सुंदर असे कलर्स आहेत, 6-7 कलर दिलेले आहेत, ग्रीन कलर, मँगो कलर, असे कलर पण सुंदर सुंदर असे कलर येतं. यामध्ये डिझाईन बघणार तर तुम्हाला डिझाईन अलग पाहिजे ना, अलग डिझाईन पण तुम्हाला यामध्ये पाहायला भेटेल. कलर पण पाहू शकता, छान छान असे कलर्स येतं. हे बघा यामध्ये 6-7 कलर्स पण दिल्यात, त्याप्रमाणे तुम्हाला 10 ते 15 डिझाईन पण आहेत. आणि कुणाला गिफ्ट द्यायची असेल तर वस्तू छान आहे, गिफ्ट पॅकिंग थैली पण छान तुम्हाला दिली जाईल. आणि फक्त मान्सून सेल धमाका ऑफरमध्ये प्राची फॅशनमध्ये फ्रेश मालावरती तुम्हाला ही फक्त 350ला ऑफरमध्ये भेटून जाईल तुम्हाला साडी. पाहू शकता यामध्ये डार्क लाईट दोन्ही कलर तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतील. सुंदर असं पॅटर्न आहे. हे बघा कलर न्यूऑन कलर आहे, छान छान असे कलर्स आहेत, डार्क डार्क लाईट, जेणेकरून गोरे सावळे कुणाला पण सूट होतील असे कलर्स त्यामध्ये तुम्हाला बघायला भेटतील. हे पण पॅटर्न एक पाहू शकता तुम्ही, नवीन पॅटर्न आलं आहे, साऊथ टाईपमध्ये पॅटर्न बनवलेलं आहे. हे बघा पाहू शकता सुंदर असं पॅटर्न आहे साऊथमध्ये. हे बघा साडी पण पाहू शकता, न्यूऑन कलर, मल्टी कलर, नेहमीचे कलरपेक्षा वेगळा कलर, नेहमी लाल हिरवा पिवळा घेण्यापेक्षा थोडा युनिक कलर तुम्ही पाहू शकता. बघा कलर पण पाहू शकता, मल्टी कलर आहे, कॉन्ट्रास्ट पदर पण छान दिलेला आहे, पदरावरती गोंडा पण दिलेला आहे. साडी पण पाहू शकता, रिच पल्लू आहे आणि क्वालिटी पण प्रीमियम क्वालिटी आहे. हे बघा पूर्ण साडीवरती असे काम पण दिलेलं आहे, जे करून सोबर काम दिलेलं आहे साडीवरती. यामध्ये पण तुम्हाला 10 ते 15 डिझाईन पण आहेत आणि कलर पण पाहू शकता तुम्हाला यामध्ये सर्व मल्टी कलर. पोस्टर पण पाहू शकता, याचा पोस्टर पण सुंदर आहे. साडी अशी कॉन्ट्रास्ट पल्लू पूर्ण अशी साडी तुम्हाला पाहायला भेटेल. आणि यामध्ये कलर पण पाहू शकता, सुंदर असे कलर्स आहेत त्यामध्ये आणि सर्व मल्टी कलर आहेत आणि लाईट कलर तुम्हाला यामध्ये काय पाहायला भेटतील. हे बघा पेस्टल कलरमध्ये छान असं पॅटर्न आहे. हे पॅटर्न प्राची फॅशनमध्ये फक्त तुम्हाला 400 450च्या रेंजमध्ये अशी वस्तू पाहायला भेटेल तुम्हाला निऑन कलरमध्ये, जे कोण मार्केटला 650 700च्या रेंजच्या खाली तुम्हाला हे मार्केटमध्ये भेटणार नाही. ती प्राची फॅशनमध्ये मान्सून सेलमध्ये फक्त 400 450च्या रेंजमध्ये ही वस्तू तुम्हाला पाहायला भेटेल. पाहू शकता तुम्ही सुंदर असे कलर्स वगैरे आहेत त्यामध्ये. हे पण पॅटर्न पाहू शकता तुम्ही, सुंदर असं पॅटर्न आहे, युनिक पॅटर्न आम्ही बनवले, कस्टमरच्या डिमांडच्या नुसार आम्ही पॅटर्न बनवले आहे. पाहू शकता तुम्ही पूर्ण फ्लॉवर्सची डिझाईन बनवली आहे साडीवरती, साऊथ पॅटर्न पण बोलू शकता तुम्ही. फॅब्रिक पण प्रीमियम आहे, सॉफ्ट क्वालिटी आहे, कॉन्ट्रास्ट पदर पण छान दिलेला आहे, रिच पल्लू आहे. पाहू शकता याची बॉर्डर पण सुंदर असं बॉर्डर आहे त्याला, कॉन्ट्रास्ट बॉर्डर सोबत छोटी बॉर्डर, तुला मोठ्या बॉर्डर नको असते ते छोटी बॉर्डरमध्ये पण छान असं पॅटर्न आहे. 550च्या रेंजमध्ये मान्सून सेल धमाका ऑफरमध्ये. आणि याला गिफ्ट पॅकिंग पण थैली छान दिलेली आहे. कलर्स पण पाहू शकता, सुंदर असे कलर्स आहेत, 8-10 कलर्स पण तुम्हाला पाहायला भेटतील. आणि निऑन कलर म्हणजे सेम कलरवरती तुम्हाला कॉन्ट्रास्ट अलग अलग ह्यामध्ये तुम्हाला दिले जाईल. आणि अलग कलर डिझाईन पाहिजे असेल तर त्यामध्ये तुम्हाला 10 ते 15 डिझाईन पण आहेत, प्रत्येक डिझाईनमध्ये 7-8 कलर्स पण तुम्हाला पाहायला भेटतील यामध्ये. आणि गिफ्ट पॅकिंग थैली पण आहे, रेंज पण एकदम सेलच्या रेटमध्ये, मान्सून सेल धमाका ऑफरमध्ये तुम्हाला फक्त 500 550च्या रेंजमध्ये अशी वस्तू तुम्हाला पाहायला भेटेल. म्हणजे एक कलरमध्ये तुम्हाला असे कॉन्ट्रास्ट अलग अलग पाहिजे असतील तर छान पॅटर्न आहे, सुंदर असं लाईट वेट पॅटर्न आहे, कॅरी करायला पण इझी आहे, दिवसभर घाला तुम्ही कंटाळा येणार नाही अशी वस्तू आहे, प्रीमियम क्वालिटी आहे. वस्तू पण पाहू शकता तुम्ही, कलर्स पण पाहू शकता, सुंदर असं पॅटर्न आहे, निऑन कलरमध्ये थोडंसं मल्टी कलरमध्ये बनवलेलं पॅटर्न आहे. हे बघा हे बघा, हे मार्केटमध्ये याची रेंज तुम्ही पाहायला जात तर 700-800च्या खाली तुम्हाला मार्केटमध्ये कोणीही देणार नाही. सुंदर असं पॅटर्न आहे, जे करून आपल्या प्राची फॅशनमध्ये फक्त 500 रुपयाच्या रेंजमध्ये पाहू शकता. याची बॉर्डर पण मगाशी पाहिल्याप्रमाणे ती छोटी बॉर्डर होती, थोडी मोठी बॉर्डर आहे. कुणाला छोटी आवडते, कुणाला मोठी आवडते, त्या हिशोबाने ही बॉर्डर बनवलेली आहे. फ्लॉवर प्रिंट डिझाईन आहे, कलर पण युनिक कलर आहेत. कॉन्ट्रास्ट पण बघा किती सुंदर असं कॉन्ट्रास्ट दिले. त्यावरती सिल्वरचं जरीचं काम केलेलं आहे, बारीक काम दिलेलं आहे, कॉन्ट्रास्ट पदर पण आहे. त्यामुळे तुम्ही कलर पण पाहू शकता, सुंदर असे कलर आहेत, पेस्टल कलर यामध्ये बनवलेले आहेत. कलर पण पाहू शकता, छान असे कलर्स आहेत. ग्रे कलर पण पाहू शकता, सुंदर असा कलर आहे, छान कलर आहे. आणि निऑन कॉम्बिनेशन अलग अलग, नेहमी पिंक रेड येतो कॉम्बिनेशनला किंवा ग्रीन येतो, पण हे कॉम्बिनेशन पाहू शकता, युनिक कॉम्बिनेशन दिलं आहे तुम्हाला. यामध्ये ब्लू दिला आहे, मोरपिसी, असे अलग अलग कॉम्बिनेशन दिले आहेत. कलर पण पाहू, छान छान असे कलर्स आहेत. तर लवकरात लवकर प्राची फॅशनला या तुम्ही, नवीन नवीन सेलचा लवकरात लवकर लाभ घ्या. आणि फ्रेश मालावरती आपला सेल आहे. कलर पण पाहू शकता तुम्ही, असे युनिक युनिक कलर तुम्हाला यामध्ये दिले जातील. आणि रेंज फक्त 500 रुपये आपल्या प्राची फॅशन सेलमध्ये ऑफरमध्ये 500 रुपयाला ही वस्तू ठेवलेली आहे. पण पाहू शकता तक्षशिला नावाने ओळखली जाणारी वस्तू इथं मार्केटमध्ये खूप ट्रेंडिंगला चाललेली पॅटर्न आहे. पाहू शकता तुम्ही, तक्षशिला पैठणी पण बोलू शकता आपण, तक्षशिला पण बोलता त्याला. छान असा पदर आहे, फॅन्सी बॉर्डर दिलेली आहे, ओलावर बुट्टीचं काम केलेलं आहे साडीवरती आणि फॅब्रिक पण एकदम ओरिजिनल आहे, प्रीमियम क्वालिटी आहे. पाहू शकता तुम्ही तक्षशिला पैठणीमध्ये छान असा कलर आहे. यामध्ये तुम्हाला 8-10 कलर्स पण पाहायला भेटतील आणि कलर्स पण पाहू शकता तुम्ही, सुंदर सुंदर असे कलर्स यामध्ये दिलेले आहेत. पाहू शकता, हे बघा 8-10 कलर्स आहेत, छान छान कलर्स. आणि कुणाला नवरात्री गणपतीसाठी एक कलरची ऑर्डर हवी असेल 25 पीस 50 पीस तर यामध्ये तुम्हाला माझ्याकडे भेटून जाईल. आणि प्रीमियम क्वालिटी ओरिजिनल फॅब्रिक आहे आणि छान अशी क्वालिटी तुम्हाला तक्षशिला पैठणीमध्ये पाहायला भेटेल. जेणेकरून हे मार्केटमध्ये तुम्हाला ओरिजिनल आहे, मार्केटमध्ये 1000 ते 1100ला विकतात. आपल्या प्राची फॅशनमध्ये सेल लागलेला आहे, सेलमध्ये फक्त तुम्हाला ही वस्तू फक्त 600 रुपयाला भेटून जाईल. छान अशी तक्षशिला पैठणी आहे, पाहू शकता तुम्ही. क्वालिटी पण एकदम सॉफ्ट क्वालिटी आहे. कलर्स पण पाहू शकता, तुम्हाला एक कलर पाहिजे असतील यामध्ये तुम्हाला एक कलर पण यामध्ये तुम्ही भेटू शकतात. नवरात्री गणपतीसाठी तुम्हाला कुणाला एक कलरची ऑर्डर हवी असेल, एक कलर बनवून पाहिजे असतील तर तुम्हाला हे प्राची फॅशनमध्ये मिळून जाईल. तक्षशिला पॅटर्नमध्ये 25, 30, 50 पॅटर्न तुम्हाला भेटून जातील. आणि हे ऑफरमध्ये आपण ठेवलेले फक्त 600 रुपये आणि एकदम प्रीमियम क्वालिटी आहे, ओरिजिनल क्वालिटी आहे. मार्केटला 1100 ते 1000 रुपयाला विकतात. आपल्या प्राची फॅशनमध्ये सेलमध्ये फक्त हे तुम्हाला 600च्या रेंजमध्ये वस्तू पाहायला भेटेल. तक्षशिला ही नावाने चालते आता मार्केटमध्ये, फेमस डिझाईन आहे. पाहू शकता तुम्ही, एक कलरची हवे असतील ते पण पॅटर्न तुम्हाला यामध्ये भेटून जातील. आणि छान छान कलर्स यामध्ये तुम्हाला 8-10 कलर्स आहेत आणि फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे, प्रीमियम क्वालिटी आहे आणि रफ अँड टफ तुम्ही यूज करू शकता अशी वस्तू आहे, ओरिजिनल वस्तू आहे. हे बघा किती सुंदर असा कलर आहे, पाहू शकता. तक्षशिलामध्ये अशी 8-10 कलर तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतील. सुंदर सुंदर असे कलर्स आहेत, कलर पण पाहू शकता. पुन्हा डार्क लाईट दोन्ही कलर यामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत.
एक कलरचे पाहिजे असतील, एक कलरचे पण नवरात्री गणपतीसाठी तुम्हाला यामध्ये फेस्टिवलसाठी तुम्हाला यामध्ये एक कलर पण भेटून जाईल. प्रीमियम क्वालिटी आहे. बॉर्डर पण पाहू शकता, फॅन्सी बॉर्डर बनवली आहे तक्षशिला पैठणीमध्ये. त्यामध्ये तुम्हाला सिल्वरमध्ये सुंदर असं छान काम केलं आहे. सिल्वर गोल्डन सर्व तुम्हाला यामध्ये भेटून जातील. पाहू शकता तुम्ही, जे मार्केटला 1000-1100ला विकतात, आपल्या प्राची फॅशनमध्ये फक्त तुम्हाला ही 600च्या रेंजमध्ये पडेल. तर तुम्ही लवकरात लवकर प्राची फॅशनला व्हिजिट द्या आणि छान छान सेलचा लाभ घ्या. मान्सून सेल धमाका ऑफर आपला सेल 1 जूनपासून ते 15 ऑगस्टपर्यंत आपला सेल राहील. तर तुम्ही लवकरात लवकर प्राची फॅशनला व्हिजिट द्या आणि या छान छान सेलचा लाभ घ्या. आपलं प्राची फॅशन हा एकच शॉप आहे, बाकी कुठे तुम्हाला प्राची फॅशनची दुसरी शॉप पाहायला नाही भेटणार. आपलं प्राची फॅशन हे दुकान दादर ईस्ट, दादर स्टेशनपासून 5 मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला प्राची फॅशन हे दुकान गौतम नगर ऑपोजिट आपलं प्राची फॅशन हे दुकान आहे. तर तुम्ही लवकरात लवकर प्राची फॅशनला व्हिजिट द्या आणि छान छान सेलचा लाभ घ्या.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.